1 क्विंटल तांदूळ पाहिजे त्याला. हो, 1 क्विंटल.
हे काय अभयारण्य केली येणाऱ्याच्या बानी.
साजरा केलेला वाढदिवस आणि 10 वाजता त्या कॅन्डलचा स्फोट होतो, हे तर खरं तर मनाला न पटणारं आहे. तरी पण ते चित्र पाहता, ते दृश्य पाहता तुम्हाला त्यावर विश्वास ठेवावाच लागेल. आणि म्हणून मी माझी वैयक्तिक अशी आपणा सर्वांना विनंती आहे की आपल्या मुलांचा वाढदिवस प्रत्येकाने साजरा करावा, कारण तो एक आनंदाचा क्षण आहे आणि तो पण साजरा कसा करावा, पाश्चात्य संस्कृतीचा अनुकरण करून जर आपण ते जो वाढदिवस साजरा करत बसू तर झालेला प्रकार तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि
आरंभ नावाचा हा 10 वर्षीय बालक अत्यंत गंभीर अवस्थेत असं आमच्याकडे आला होता. स्पार्कल कॅन्डलमुळे त्याला स्फोट झाल्याने उजव्या गाल एकदम छिन्न विछिन्न अवस्थेत होता, उजवा डोळा पण थोडक्यात बचावला होता. अशा स्थितीत आम्ही त्याला प्लास्टिक सर्जरी करून रिकन्स्ट्रक्शन केले. 2-3 दिवस त्याला काही खाता पिताही येत नव्हता. आता मुलगा सुखरूप आहे. आजकाल असे प्रकार खूप घडत आहेत, त्याच्यामुळे पालक आणि मुलांनी दोघांनी काळजी घ्यायची आवश्यकता आहे.